नमस्कार मंडळी, कसे आहात? सो रिसेंटलीच आम्ही नवीन घर घेतलंय आणि मी रील्स टाकत होते, त्यावर बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारलाय की ताई, अमेरिकेमध्ये घरांच्या किमती कशा असतात? इथल्या घरांच्या किमती बऱ्याच फॅक्टर्सवर डिपेंड करतात, जसं की तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये घर घेताय, कुठल्या लोकेशनला घेताय, कुठलं स्कूल डिस्ट्रिक्ट आहे. तर काही स्टेट्स जे आहेत they are really expensive, काही स्टेट्स आहेत they are much cheaper than other states. So तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये घेताय ते सुद्धा खूप मॅटर करतं. शिवाय मार्केटमध्ये ते घर किती दिवस अवेलेबल आहे, खूप जास्त दिवस ते अवेलेबल असेल तर त्या- तिथे आपण निगोशिएशन करू शकतो. शिवाय इथे घरांचे काही प्रकार पण आहेत, जसं की town home, single family home. तर आपण कुठलं घर घेतोय त्याच्यावर सुद्धा ते डिपेंड करतं. टाउन होम आपण घेणार असू तर ते स्वस्त असतं सिंगल फॅमिलीपेक्षा. टाउन होम्स आपण घेणार असू तर साधारण साडेचारशे म्हणजे चार लाख पन्नास हजार डॉलरपासून ते सहा लाख डॉलर्सपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारचं टाउन होम इथे मिळतं. शिवाय ते किती बेडरूम्सचं आहे, थ्री बेडरूम आहे, फोर बेडरूम आहे, घराचं सुद्धा ते सेम आहे. किती स्क्वेअर फूट आपण घर घेतोय, किती बेडरूम्स त्या घरात आहेत, या सगळ्या गोष्टींवर त्याची किंमत ठरते. आम्ही राहतो पेन्सिल्व्हेनिया स्टेटमध्ये आणि ते सध्याचं आपण अगदी उत्तम प्रकारचं घर घ्यायचं असेल, खूप जुनं घर म्हणत नाही आहे मी, रिसेंट रिसेंटली बिल्ट घ्यायचं असेल तर साधारण तुम्हाला इथून आठ म्हणजे आठ लाखापासून ते पुढे मग वन मिलियन डॉलरच्या पुढे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर येस, स्वस्तातली बघायची असतील, थोडीशी जुनी घरं बघायची असतील तर तुम्ही सात अ, लाखांपासून सुरू करू शकतात आणि साधारण one point two millions, one point six million डॉलर्सपर्यंत इथल्या घरांची प्राईस आहे. तर येस, आपण कुठल्या घर बघतोय, कुठल्या प्रकारचं बघतोय, हे सगळे फॅक्टर्स कन्सिडर करून इथे घरांच्या किमती ठरतात.